मला अशी मुवमेंट नाही सांगता येणार लग्न कधी करूया असं ठरवलं, पण एवढं हा ती एक प्रोसेस होती.
हं. प्रोसेस होती ती. हां, हां.
कारण आम्ही जेव्हा पहिल्यांदा बोलायला लागलो तेव्हा त्याच्यानंतर असं झालं की आपण थोडंसं अजून पुढे जाऊया का.
हं.
तर प्रपोज करताना पण त्या म्हणजे आम्ही असं ठरवलं 14 फेब्रुवारीला की आपण तिने मला विचारलं की आपण रिलेशनशिपमध्ये जाऊया का, कारण आपण एवढे बोलतो, एवढ्या गप्पा मारतो, एवढे शेअर करतो.
हं.
ते म्हटलं हो चालेल ना.
हं.
मग ती म्हणली ओके ओके, पण मग तू ते बोलणार नाही आहेस का? मी म्हटलं काय? तर ती म्हणाली I love you. मी म्हटलं I love you to. <laughs> असं मी तिच्याकडनं वधून घेतलं, नाहीतर मला कोण प्रपोज करेल, <laughs> आपलं रंगरूप बघता साधारण मला कोणी प्रपोज करेल, म्हणून मी हिच्याकडनं वधून घेतलं ते आय love you.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की हळूहळू आम्हाला जेव्हा मी एकदा आम्ही कुठेतरी लेकवर बसलेलो होतो शांत, कुठेतरी बाहेर गेलो होतो, आम्ही लोणावळ्याला गेलो होतो आणि लेकवर बसलो असताना मी खूप हेक्टिक शेड्यूलमधना तिकडे उन्हात आम्ही बसलेलो होतो आणि उन्हात एक तळं आणि एक कुठेतरी आम्ही सावली शोधून दोघं बसलेलो होतो आणि शांत वाटत होतं.
हं, हं. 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 हं.
तेव्हा मला असं वाटलं की नाही भाई, यही है, इससे ही शादी करना है आणि हिच्याबरोबरच लग्न करायचं आहे, हिच्याबरोबरच आयुष्य घालवायचं आहे.
हं. हं. हं.
सो ते मला वाटतं इनिशियल स्टेजला वाटत गेलं वाटत गेलं, मग हळूहळू हळूहळू हळू ती मला समजायला लागली की साधारण तिने म्हणजे तिचं जे काम आहे ती काम करत असताना नेहमी लोकांसाठी तिचं खूप काम आहे.
हं.
म्हणजे तिचा जो NGO मध्ये ती जे काम करते तिचे म्हणजे इन्कम नसलेली जी पोरं आहेत ती तिच्याकडे शिकायला येतात.
हं.
म्हणजे साधारण त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा त्यांचं इन्कम तेवढं नसेल तर त्यांना ती ग्रूम करते आणि ग्रूम करून झाल्यानंतर ती त्यांना ती जॉब आणि ते सगळं त्यांचा NGO available करून देतं.
हं. हं. हं.
पण मोठी गोष्ट ही वाटते की त्यांना जर जेवायला मिळत नसेल दुपारी किंवा त्यांचं लंच काही म्हणजे काही काही अनाथ आश्रममधनं पण पोरं त्यांच्याकडे शिकायला येतात, जर त्यांना जेवायला मिळत नसेल किंवा त्यांना काही करायला मिळत नसेल तर स्वतः ते लोक पैसे कॉन्ट्रीब्यूट करून, म्हणजे त्यांची जी टीम आहे ती कॉन्ट्रीब्यूट करून त्यांना जेवायला लंच अवेलेबल करून देते, काहीतरी स्पेशल त्यांच्यासाठी करत असतात.
हं. हं. हं.
सो ह्या ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या मला kshitijaच्या खूप आवडतात आणि खूप भांडते माझ्याशी, त्याच्यामुळे पण मला लग्न करायला आवडेल तिच्याशी.
बरोबर.
<laughs> त्याच्यामुळे भांडण नसेल तर मजा नाही, फक्त प्रेम प्रेम मध्ये मजा नाही. सो नॉनव्हेज बरोबर थोडंसं म्हणजे व्हेज बरोबर थोडंसं नॉनव्हेज पण असलं पाहिजे.
मजा नसते. बरोबर.